नमस्कार YouTube family, Cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत तव्यामधील एकदम गावरान पद्धतीने सुटा आणि मोकळा मोकळा असा zunka. तुम्ही इथे हा zunka पाहू शकता, दिसायलाच इतका अप्रतिम दिसतोय, चवीला तर भन्नाट लागतो, त्याच्यासोबत ठेचलेला कांदा आणि मिरची. zunka bhakri हा पदार्थच असा आहे की ऐकूनच तोंडाला पाणी सुटेल. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर रेसिपी समजून येईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर घालायचे आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हिंग. आता याच्यामध्ये घालायचं आहे बारीक कट करून घेतलेला लसूण. तीन ते चार पाकळ्या लसणाच्या बारीक कट करून घेतल्या, त्या घातल्या. त्याच्यानंतर घालायचं आहे कढीपत्त्याची पाने. आता याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. तर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, तर ते घालून परतून घेऊया. कांदा हलकासा तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि इथं आपला कांदा असा छान असा तांबूस रंगावरती भाजून तयार आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि एक चमचा धनेपूड. तुमच्याकडे असेल तर गरम मसाला वापरला तरी चालेल. आता सर्व मसाले कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे बेसन. तर इथे मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन घातल्यानंतर संपूर्ण कांद्यामध्ये बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपला zunka असा छान सुटासुटा आणि मोकळा बनला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता zunka कांद्यामध्ये परतल्यानंतर किती सुरेख रंग आलेला आहे. तर आता याच्यावरती हातानेच काय करायचं आहे, अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा सर्व zunka व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. zunka परतून झाल्यानंतर आता याच्यावरती ठेवायचं आहे झाकण आणि झाकण ठेवल्यानंतर मंद गॅसवर आपल्याला एक मिनिट छान असा zunka वाफवून घ्यायचा आहे. एक मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा एकदा सर्व zunka जो आहे तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. zunka परतून घेतल्यानंतर आता सेम प्रोसेस आपल्याला पुन्हा करायची आहे, ती म्हणजे पुन्हा थोडंसं झुंक्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. पाणी शिंपडल्यानंतर आता पुन्हा एकदा zunka व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. zunka मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एक ते दीड मिनटं आपल्याला zunka वाफवून घ्यायचा आहे.
एक ते दीड मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता पुन्हा झुं झाकण काढलेलं आहे आणि छान असा zunka आपला इथे परतून झालेला आहे. आता याच्या अगोदर दोन वेळा जे आपण प्रोसेस फॉलो केलेली आहे तीच प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळेला करायची आहे, जेणेकरून जे बेसन आहे ते छान असं व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, कुठेही त्याचा कच्चेपणा राहता कामा नये आणि zunkaही अगदी छान मोकळा मोकळा शिजून तयार झाला पाहिजे. मी तीन वेळा ही प्रोसेस करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व zunka इथे मी व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता तर इथे आपला झणझणीत असा सुटा आणि मोकळा मोकळा zunka तयार झालेला आहे. गरम गरम zunka आणि गरम गरम भाकरी, त्याच्यासोबत ठेचलेला कांदा, हे कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे झुणक्याची रेसिपी पाहिली असेल, केलीही असेल, तर तुम्ही ही एकदा नस रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हालाही छान छान रेसिपी पाहता येतील. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. बाय.